त्यांनी कसली कंबर, आणि संजय भाऊ शिरसाट एक नंबर, आणि संजय भाऊ शिरसाट एक नंबर, आणि संजय भाऊ शिरसाट एक नंबर. समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, आणि संजू भाऊ शिरसाट एक नंबर, आणि संजू भाऊ शिरसाट एक नंबर, आणि संजू भाऊ शिरसाट एक नंबर. कार्यकर्ता लय मनान दिलदार, गोरगरिबांचा एकमेव आधार, निस्वार्थीपणे कार्य करतो तो भरदार, असा शिवा भीमाचा मर्द महाबळा सरदार, आणि लोकप्रिय नेता जनतेचा मेंबर, संजू भाऊ शिरसाट एक नंबर, संजू भाऊ शिरसाट एक नंबर, आणि संजू भाऊ शिरसाट एक नंबर. टाळ्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे, टाळ्यांनी अगदी. क्या बात आहे. हात उंचावून. कार्यकर्त्यांचा भाऊ आहे खास, अहो कार्यकर्त्यांचा भाऊ आहे खास, आलं मनामध्ये त्यांच्या विकासाचा ध्यास, 100 नंबरी जणू सोन्याची ही रास, शिवराय भीमरायाचा अनुयायी खास, आणि एक एक पायरी, आणि एक एक पायी आज चढे झरझर, आणि संजू भाऊ शिरसाट एक नंबर, आणि संजू भाऊ शिरसाट एक नंबर, आणि संजू भाऊ शिरसाट एक नंबर. आणि समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, आणि संजू भाऊ शिरसाट एक नंबर, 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 आणि संजू भाऊ शिरसाट एक नंबर.